या राज्यामध्ये फोडाफोडीचं राजकारण आहे आणि म्हणून आपण पाहिलं की लोकशाही धोक्यात आलेली आहे, संविधान धोक्यात आलेलं आहे, अशा स्वरूपाचं हे राज्य आहे. आज लहान मुलाला जरी विचारलं की शिवसेना कुणाची, तर ती बाळासाहेब ठाकरेंची. आज कुणाच्या दावणीला जाऊन शिवसेना बांधली? धनुष्यबाण कुणाच्या दावणीला जाऊन बांधला? 10 जून 1999ला आमच्यासारखे सगळे लोक, लाखो लोक त्या ठिकाणी मुंबईला गेले आणि राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली. आज ती राष्ट्रवादी काँग्रेस कुणाच्या दावणीला जाऊन बांधली? ते घड्याळ चिन्ह ज्याच्यावर आमच्यासारखे लोक 5 वेळेस आमदार झाले, आज ते घड्याळ चिन्ह कुणाच्या दावणीला जाऊन बांधलं? आणि त्यामुळे ही सगळं जर परिस्थिती बघितली तर आपल्याला एक लक्षात येईल की सत्तेचा दुरुपयोग करण्याचं काम चाललेलं आहे.